नेवासा येथे बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. नेवासा नगर पंचायत चौकात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख नितीन जगताप, शिवसेना नेते रामदास गोल्हार, नंदकुमार पाटील यांच्यासह इतर मान्यवरांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. कार्यक्रमात बोलताना नितीन जगताप यांनी मोठ्या आवाजात सांगितले की, आयोध्येतील प्रभू श्रीरामाचे भव्य मंदिर हे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न होते. त्यांनी या स्वप्नाची पूर्णता करण्यासाठी आपले प्रखर हिंदुत्ववादी विचार व्यक्त केले आणि संपूर्ण देशात त्यांचा प्रभाव निर्माण केला. शिवसैनिकांना स्वाभिमान देऊन त्यांनी त्यांना अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले. आज त्यांच्या विचारांचा वारसा आम्ही निभावणार आहोत आणि त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. तसेच जगताप यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची महत्त्वपूर्ण आठवण ठेवताना जाहीरपणे घोषणा केली की, हिंदुत्वाच्या विचारांचा जो वारसा स्व. बाळासाहेब ठाकरे यांनी दिला, तो आजही आमच्यात जिवंत आहे. आम्ही त्यांच्या विचारांना कधीही कमी पडू देणार नाही. कार्यक्रमाला युवासेना शहर प्रमुख सागर शिंदे, अंबादास लष्करे, सुनील जाधव, सुभाष पाटील कडू, सचिन कदम, बिट्टू धनवटे, विकास लष्करे, शुभम पवार, गणेश व्यवहारे, स्वप्नील गांगुर्डे, जालू गवळी, दीपक धोत्रे, गोरख घुले, संपत दारुंटे, अशोक ताके, विनायक अंबिलवादे यांसह शिवसेनेचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान एकच उत्साह आणि जोश दिसून आला आणि उपस्थित सर्वांनी एक